च्या प्रचाराच्या निमित्तानं शिरूर लोकसभेचा महायुतीचा अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर या निवडणुकीला मी उमेदवार म्हणून उभा आहे. येणाऱ्या तेरा मेला या निवडणुकीचं मतदान होणार आहे. निवडणुका प्रत्येक पाच वर्षाने येतात, पाच वर्षाने जातात. सगळ्याच निवडणुका अगदी ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत आपण सवयीप्रमाणे मतदान करतो, परंतु मतदान करताना ह्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्याने विचार करून मतदान करायचं असतं. आपल्या मताची किंमत मोठी असते. हाही विचार करायचा असतो की गेल्या पाच वर्षापूर्वी आपण ह्या निवडणुकीसाठी मतदान केलं होतं आणि ज्याला निवडून दिलं त्यानं गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या मताची अपेक्षा ठेवली का? आपल्याला जी वचनं दिली, आपल्याकडे ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण केल्या का? हे सगळं ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आज सकाळी हिवरेतर्फे नारायणगाव ह्या ठिकाणी कुलस्वामिनी खंडेरायाचा आशीर्वाद घेऊन आशीर्वाद घेऊन प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. या ठिकाणी आई जगदंबिका अंबिका मातेच्या प्रांगणामध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबत आम्ही आज उपस्थित आहोत. माझ्यासोबत उपस्थित असलेले या या गावचे सर्व ग्रामस्थ, सगळीच मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सगळ्यांची नावं घेत नाही. मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मी पाहिलं गेल्या दीड वर्षामध्ये जो काही नवीन सरकार आलं, एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्या काळात आपल्या जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी जो कामाचा सपाटा चालू केला आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, मला वाटत नाही की गेल्या काही वर्षामध्ये अशा प्रकारची विकास कामाला जी गती मिळाली, गेल्या काही वर्षामध्ये जी आपल्या जुन्नर तालुक्याला जी कामं हवी होती ती मिळाली, हे सगळं पाहता अशाच प्रकारची विकासाची घोडदौड आपल्याला देशाच्या पातळीवर करायची. सर्वसाधारणपणे खासदाराची कामं ही दिल्लीत असतात हे मान्य आहे. देशाची ध्येय धोरणं ती राबवण्यामध्ये, ती ठरवण्यामध्ये खासदाराचा हात असतो, खासदारांनी त्याच्यामध्ये लक्ष घालायचा सहभाग असतो. पण शेवटी आपण गावाकडची सर्वसामान्य माणसं, आपल्याला अपेक्षा असते की आपण ज्याला निवडून दिलं त्या माणसांना आपल्याकडं पाहावं. ज्याला आपण मोठं केलं, देशात पाठवलं, दिल्लीत पाठवलं, त्यांनी गल्लीत कधीतरी लक्ष द्यायला पाहिजे, अशी सर्वसाधारण लोकांची अपेक्षा असते. म्हणून एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की गेल्या पाच वर्षात ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी नक्की काय कामं केली, किती गावात कामं केली, किती गावात आले, किती गावातल्या जनतेशी सुखदुःखामध्ये सहभागी झाले. माणूस किती जरी मोठा असला, आम्ही म्हटलं का नाही माझं काम फक्त दिल्लीतच आहे, माझं काम फक्त अमेरिकेतच आहे, माझं काम अगदी जगाच्या पातळीवर जरी असलं तरी शेवटी तुमची नाळ मातीशी आहे हो. ज्या मातीने तुम्हाला मोठं केलं त्या मातीला विसरून चालणार नाही. मी सुद्धा पंधरा वर्ष खासदार होतो. मी असं कधी म्हणालो नाही की माझं काम दिल्लीत आहे, मी गल्लीत फिरणार नाही. मी गल्लीतही फिरलो, दिल्लीतही फिरलो. दिल्लीत सरस कामगिरी केली. देशामधले संसदरत्न पुरस्कार सुरुवातीला जे मिळाले त्यापैकी मलाही मिळालेले. संसदेमध्ये त्यांनी भाषणं केली, मी सुद्धा भाषणं केली, तुम्ही सगळ्यांनी पाहिली आहेत. फक्त एवढीच की त्या भाषणाच्या वेळेला सोशल मीडिया एवढ्या फॉर्ममध्ये नसल्यामुळं माझी भाषणं गाजली नसतील. पण मला जे प्रश्न मांडायचे देशाचे, माझ्या मतदारसंघाचे, माझ्या भागातल्या तरुणांच्या रोजगारांचे, माझ्या भागातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी जे संघर्ष करायचा असतो, ते सगळे प्रश्न मी सुद्धा मांडले. किंबहुना काही पटीने जास्त मांडले. आत्ताचे सध्याचे आपले विद्यमान खासदार आहेत ते सांगतात की मी दिल्लीत भाषणं केली, प्रभावी केली केली. पाच वर्षामध्ये लोकसभेमध्ये पंचवीस एकोणतीस भाषणं केली, त्याचं रेकॉर्ड आपल्याकडे आहे. आणि माझ्या शेवटच्या पाच वर्षामध्ये मी बावन्न भाषणं केलीत. बैलगाड्यावर त्यांनी एक का दोन वेळा भाषणं केली, मी चार वेळा भाषणं केली. आणि कायदा मांडण्यासाठी खाजगी विधेयकं मांडायची असतात लोकसभेमध्ये, ते सुद्धा मी मांडले. सांगण्याचा उद्देश आहे की आम्ही मी हे केलं, मी ते केलं असा नुसता खोटा प्रचार करण्यापेक्षा मी लोकांमध्ये राहिलो. मला सांगा, गेल्या पाच वर्षामध्ये झाला माझा पराभव, ठीक आहे. प्रत्येक वेळेला जय पराजय ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नसतात. माझा पराभव झाला त्या दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो तर आजपर्यंत तुम्ही मला पाहिलं. मी जनता दरबार घेतो, माझ्याकडं वीस वर्षापासून प्रत्येक रविवारी न चुकता लोकांच्या फॅमिलीबरोबर रविवारी किंवा विकेंडला फिरायचे दिवस असतात. माझ्या दृष्टीनं माझी जनताच ही माझी फॅमिली. तर वेळी प्रसंगी सरकारच्या विरोधामध्ये सुद्धा भूमिका घेण्याचं काम मी केलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते, दुधाला भाव नव्हता त्यावेळेला पुणे नाशिक रस्ता अडवला, सरकारला दखल घ्यावी लागली होती. मंचरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केले. बैलगाडा शर्यतीच्या विरोधामध्ये ज्यावेळेला बंदी आली त्यावेळेला आंदोलन करून त्यात अजून तीन तीन चार चार केसेस माझ्या अंगावर आहेत. अजूनही कोर्टात लढतोय. एक केस तर तीनशे सातचा गुन्हा आहे, पण आम्ही त्यासाठी डमगलो नाही. बाकी लोक कोणाच्या अंगावर किती केसेस आहेत, कोण श्रेय घ्यायला आलेत याच्याशी माझं देणं घेणं नाही, पण आमची बांधिलकी जनतेशी आहे. आज निवडणुकीमध्ये प्रचार केला जातो, निष्ठा मावळा, निष्ठा निष्ठा, अरे मला कळत नाही. आमची निष्ठा ही शेतकऱ्यांशी, आमची निष्ठा माझ्या मायबाप जनतेशी आहे. निष्ठा म्हणजे काय हो? तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त केल्या, विकास कामं मागितली, सुखदुःखामध्ये आमच्या सहभागी व्हा मागितलं, त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा केला, मग ही तुमची निष्ठा का जनतेशी? माझी जन निष्ठा ही जनतेशी आहे आणि निष्ठेच्या गुप्पा गोष्टी कोणी शिकवायचं कारण नाही. तुम्ही पाच पाच पक्ष बदललेले आहेत आणि मी ज्यावेळेला हा पक्ष प्रवेश केला, हे काय राजकारणासाठी पक्ष प्रवेश केला नाही. महायुतीमध्ये माझ्या मूळ पक्षानं मला सांगितलं, एकनाथभाई शिंदेने मला दोन दिवस समजून सांगितलं की आढळराव, ही जागा आपल्याला येत नाही, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जाणार आहे. तुम्ही पाच वर्ष मेहनत केलेली आहे, पाच वर्ष जनतेमध्ये राहिलेला आहात, तुम्हाला ह्या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे, तुम्हाला प्रवाहात राहायचं आहे. म्हणून अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही तिघांनी ठरवलं की तुम्ही ह्या मतदारसंघामधून लढायचं, आम्ही सहमतीचा उमेदवार. मला सांगा, असं कुठला पक्ष प्रवेश असतो की मूळ पक्षाचा माणूस सांगतोय, नेता सांगतोय की तुम्ही तिकडे जा, प्रवेश करा, माझी तुम्हाला परवानगी आहे. ही निष्ठाच आहे ना. पक्ष नेतृत्वानं सांगणं, त्याचा आदेश पाळणं ही निष्ठाच आहे. अहो, पक्ष प्रवेश झाला, काही लोक माझ्यावर टीका करायला लागले की तुम्हाला शुभेच्छा, चार चार पक्ष बदलले. हा पक्ष प्रवेश करत असताना मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, माझे सगळे शिवसैनिक ज्या दिवशी मंचरला पक्ष प्रवेश होता, जवळजवळ पन्नास गाड्या लांडेवडीला आले होते सगळे शिवसैनिक गाड्या भरून. मला सन्मानानं आणि रॅलीनं मंचरवरून लांडेवडीला रॅलीनं प्रवेशाच्या ठिकाणी आलो, कारण हा काय पक्ष कोलांटउड्या मारण्याचा प्रश्न नव्हता. ही मतदारसंघाची परिस्थिती, ही मतदारसंघाची गरज होती, म्हणून आज मी घड्याळाच्या चिन्हावर आहे. आता इथं आलोय, इथं माझ्या परीने मी प्रामाणिक आहे, जिथं आहे तिथं प्रामाणिक राहणार. वीस वर्ष शिवसेनेचे प्रामाणिक राहिलो. काही लोक म्हणाले गद्दारी केली, कसली गद्दारी केली हो? मी गद्दारी केली म्हणणारा माझा प्रश्न आहे, मी तर मूळच पक्षात होतो, उलट तुम्हीच माझी हकालपट्टी त्यावेळेला पक्षातून केली. दुसऱ्या दिवशी मला फोन करून पक्षप्रमुख सांगतात उद्धवजी ठाकरे की नाही माझी चूक झाली, तुम्ही परत पक्षात या. शेवटी मलाही स्वाभिमान आहे हो. माझ्या दृष्टीने राजकारण सर्व काही सर्वस्व नाही आहे, माझा स्वाभिमान पण महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी म्हटलं राम राम.